नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधन जवळच आहे. या दिवशी सर्व बहिणी भावाला गोडाचा घास भरवण्यासाठी बाहेरून गोडाचा कोणता ना कोणता पदार्थ आणतो किंवा कोणाकोणाजवळ कदाचित वेळसुद्धा नसते. म्हणूनच आज मी एकदम इन्स्टंट गुळाची रेसिपी घेऊन आली आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की ट्राय करून पहा. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करूया. सगळ्यात आधी रेसिपीमध्ये लागणारी सामग्री पाहून घेऊया. दोन कप मिल्क पावडर घेतला आहे, अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप दूध गरम करून गार करून घेतला आहे, दोन चमचे तूप घेतलेला आहे आणि गरम केलेल्या दुधामध्ये तीन चार चम्मच दुधामध्ये केसरच्या काड्या टाकल्या आणि छान वीस ते पंचवीस मिनिटांसाठी हे केसर छान दुधामध्ये भिजवून घेतलं आहे. म्हणजे कलर येण्यासाठी अशा पद्धतीने आपण करून घेतलेला आहे. आणि पुढे सजावटीसाठी काही ड्रायफ्रूट लागणार आहे, ते घेतले तरी चालते किंवा नाही टाकले तरी काही हरकत नाही. आता जाड तळाची एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये तूप टाकून घेतलं मी. यामध्ये दूध टाकायचं आहे आणि छान या दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आली की यामध्ये लगेच मिल्क पावडर टाकायचं आहे आणि छान चम्मचने एकत्र करत जायचं आहे. यामध्ये गुटळ्या वगैरे असायला नको आहे, म्हणून हे जे काम आहे फास्ट करायचं आहे. जसजसे आपण हे फिरवत जातो अशा प्रकारचा गोळा मिश्रणाचा तयार होतो. लगेच यामध्ये आता आपण केशरचं जे दूध तयार करून घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. काय सुंदर कलर दिसत आहे ना, तर छान एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये वगैरे गुटळ्या असायला नको आहे, म्हणून फास्ट काम करायचं आणि छान एकत्र करत राहायचं आहे. या ठिकाणी कढई जी आहे खूप जास्त मॅटर करते. जाड तळाची कढई घ्यायची, मी दुसऱ्यांदा सांगत आहे, पातळ तळाची कढई घ्यायची नाही. पातळ तळाची जर कढई घेतली तर जळण्याची शक्यता जास्तीत जास्त असते, म्हणून त्यामुळे तर नॉनस्टिक असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं एकत्र करून घेत आहो आणि हे जे आहे छान गोळा होत आहे. दोन ते तीन मिनिटातच अशा प्रकारचा गोळा व्हायला तयार होते. यामध्ये आता आपण पिठी साखर टाकून घेऊया. शक्य असेल तर पिठी साखरच टाका, साखर टाकायची नाही. साखर टाकली तर थोडा जास्त वेळ घेऊ शकते हे, म्हणून या ठिकाणी पिठी साखर टाकायची आहे. तर छान पिठी साखर टाकून झाल्यानंतर छान एकत्र करायचं आहे, गुटळा वगैरे ठेवायच्या नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पिठी साखर टाकल्यानंतर लगेच हे पातळ व्हायला सुरुवात होते आणि जस्ट दोन ते तीन मिनिटातच हे घट्टसुद्धा व्हायला सुरुवात होते. दोन ते तीन मिनिटाच्या पलीकडे याला शिजवायचं नाही. दोन ते तीन मिनिटामध्येच हे छान घट्टसर असं तयार होते. तुम्हाला मी पुढे सांगेलच कशा पद्धतीचं ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे पेढ्याचं मिश्रण आहे छान एकसंध व्हायला तयार झालेलं आहे आणि आपल्याला हे फिरवायला थोडं जड जात आहे. अशा प्रकारचं झालं की गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये हे जे मिश्रण आहे काढून घ्यायचं आहे. या पेढ्याचं कसं आहे, होते परफेक्ट, लवकरात लवकरसुद्धा तयार होते.
फक्त मी सांगितल्याप्रमाणे करायचं. एका ताटामध्ये हे मिश्रणला काढून आपण वीस ते पंचवीस मिनटासाठी ठेवलं होतं. छान वीस ते पंचवीस मिनटामध्ये अशा पद्धतीचं होऊन जाते. म्हणजे एवढं पूर्णपणे गारसुद्धा झालेलं नाही आहे आणि एवढं गरमसुद्धा नाही आहे. छान एकत्र करून घ्यायचं आहे, एकदा मळून घ्यायचं त्याला, म्हणजे छान एकसंध करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान माव्यासारखं दिसत आहे ना, तुम्ही पाहू शकता. सुंदर पेढे होते. माव्यापासून तयार केलेले ज्या पद्धतीचे लागते ना त्याच पद्धतीचे हे पेढे लागते. तर आता पेढे तयार करून घेऊया. छान एक गोळा घ्यायचा हातामध्ये, म्हणजे जेवढा तुम्हाला पेढा हवा असेल त्यानुसार छान एक गोळा घ्यायचा आणि पेढा छान अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. पेढ्याच्या मधोमध मी एक थोडासा हाता म्हणजे बोटाने अशा प्रकारे दाबून घेत आहे. हवं तर करा किंवा असं गोलसुद्धा ठेवू शकता तुम्ही. ज्या पद्धतीने माव्याच्या पेढ्याला क्रॅक वगैरे येते ना त्याच पद्धतीचा आला आहे आणि मस्त असा पेढा रेडी झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे पेढे मी रेडी करून घेते. पूर्ण पेढे मी रेडी करून घेतले आणि यावरती पिस्ता ठेवलेला आहे. तुम्हाला ठेवायचा असेल तर ठेवा किंवा दुसरे काही तुम्ही ड्रायफ्रूट ठेवू शकता. मस्त दिसत आहे, चवीलासुद्धा भन्नाट लागते. नक्की ट्राय करा. कशी वाटली नक्की कमेंट करा आणि या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी स्पेशली करून पहा आणि बहिणांसाठी सुद्धा करून पहा बरं काय. नक्की ट्राय करा. कशी वाटले कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.